राजधानी दिल्लीच्या जवळ असलेल्या नोएडामध्ये माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडल्याचं उघड झालं आहे. प्रसिद्ध युट्यूबर दीपक नागर याची सात जणांनी हत्या केल्याची घटना उजेडात आली आहे. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा नोंदवला असून अधिक तपास सुरू केला आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दनकौर क्षेत्र पोलीस ठाण्याच्या हद्दीत राहणारा युट्यूबर दीपक नागर याला त्याच्या मित्रांनी जबर मारहाण करून त्याची हत्या केली. प्राथमिक पातळीवर पोलिसांनी या प्रकरणाची तक्रार दाखल करून घेतली आहे. तसेच दोघा जणांना अटक केली असून मात्र अद्याप अन्य आरोपींचा शोध सुरू आहे. आरोपींनी दीपकला बोलवून घेतलं. दनकौर ठाण्याचे प्रभारी निरीक्षक संजय कुमार सिंह यांनी मंगळवारी तीस जानेवारीला सांगितलं की दीपक नागरचे वडील बलबीर यांनी काल सोमवारी रात्री पोलीस ठाण्यात या घटनेबाबत तक्रार दाखल केली आहे. या तक्रारीमध्ये असं म्हटलं आहे की मनीष, प्रिन्स, विकी, विजय, योगेंद्र, कपिल आणि मिंकू यांनी त्यांचा मुलगा दीपक याला अठ्ठावीस जानेवारीला घरातून बोलवून आपल्याबरोबर नेलं होतं. बलबीर यांनी तक्रारीत असंही म्हटलं आहे की आरोपींनी त्यांच्या मुलाला दारू पाजली, त्यानंतर त्याला मारहाण केली. त्या मारहाणीमुळे तो गंभीरपणे जखमी झाला. त्याच गंभीर जखमी अवस्थेत त्याला उपचारांसाठी ग्रेटर नोएडा इथल्या यथार्थ हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. तिथेच उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. ठाण्याचे प्रभारी म्हणाले की तक्रारदाराच्या सांगण्यावरून घटनेबाबत तक्रार दाखल करून घेतली असून पोलिसांनी दोन आरोपींना अटक केली आहे. त्यापैकी एक आरोपी मनीष हा सुद्धा युट्यूबर आहे असं सांगितलं जात आहे. त्याच्याकडून दीपकने यूट्यूब चॅनेल खरेदी केलं होतं आणि त्यानंतर दोघांमध्ये काही मुद्द्यांवरून वाद झाला होता. पोलिसांच्या माहितीनुसार दीपक आपल्या आईसोबत मिळून गेल्या पाच वर्षापासून यूट्यूबवर विनोदी व्हिडिओ तयार करत होता. त्याच्या फॉलोअरची संख्यासुद्धा मोठी आहे. या घटनेमुळे सर्वांनाच मोठा धक्का बसला आहे. भाजप नेते रणजित श्रीनिवास यांच्या हत्येप्रकरणी केरळमधील न्यायालयाने मोठा निकाल दिला. न्यायालयाने पॉप्युलर फ्रंट ऑफ इंडियाच्या पंधरा सदस्यांना फाशीची शिक्षा सुनावली आहे. पी एफ आय ही बंदी घातलेली इस्लामिक राजकीय संघटना आहे. या संघटनेच्या सदस्यांनी एकोणीस डिसेंबर दोन हजार एकवीस रोजी भाजप नेते श्रीनिवास यांची हत्या केल्याचा आरोप होता. मावेलिक्कार अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालयात या प्रकरणाची सुनावणी झाली. जगभरात चर्चा झालेल्या या प्रसिद्ध खून खटल्याचा निकाल न्यायालयाने दिला आहे. या घटनेमुळे केरळमध्ये राजकीय तणावही निर्माण झाला होता. राजकीयदृष्ट्या संवेदनशील असलेल्या या प्रकरणात नईसम अजमल, अनुप, मोहम्मद असलम, अब्दुल कलाम उर्फ सालेम, जफरुद्दीन मनशाद, जसीबा राजा, नवास, समीर नाझीर, झाकीर हुसेन, शाजी पोनथुंगल आणि शेरनुस अशरफ इत्यादींना दोषी ठरवण्यात आलं आहे. हे सर्वजण सध्या बंदी घातलेल्या पॉप्युलर फ्रंट ऑफ इंडिया आणि social documentary party of India या संघटनेशी संबंधित होते. न्यायालयाने त्यांना सर्वांना फाशीची शिक्षा दिली आहे. एकोणीस डिसेंबर दोन हजार एकवीस रोजी भाजप नेते रणजित श्रीनिवास यांची गळा चिरून हत्या करण्यात आली होती. या संवेदनशील प्रकरणावर न्यायाधीश श्रीदेवी व्हीजी यांच्या खंडपीठासमोर सुनावणी झाली. न्यायालयात झालेल्या सुनावणी दरम्यान सर्व दोषींना जास्तीत जास्त शिक्षा देण्याची मागणी सरकारी वकिलांनी केली होती. बचाव पक्षाने युक्तिवाद केला होता की हे प्रकरण रेअर ऑफ the rarest या श्रेणीत येत नाही, त्यामुळे जास्तीत जास्त शिक्षा देता येणार नाही. शिक्षेची घोषणा करण्यापूर्वी न्यायालयाने सर्व दोषींची मानसिक तपासणी देखील केली होती, जेणेकरून न्यायदानात कोणत्याही प्रकारची वैद्यकीय समस्या उद्भवणार नाही. रणजित श्रीनिवास हे भाजपच्या केरळ ओबीसी मोर्चाचे राज्याचे सचिव होते. राजकारणात सक्रिय असण्यासोबतच ते व्यावसायिक वकीलही होते. फिर्यादीच्या तक्रारीनुसार एकोणीस डिसेंबर दोन हजार एकवीसच्या रात्री वरील सर्व आरोपींनी वेल्ला किनारी येथील राहत्या घरी जबरदस्तीने घुसून श्रीनिवास यांचा गळा चिरून खून केला होता. श्रीनिवास यांचं घर असलेला परिसर अलेपुझा महानगरपालिकेच्या हद्दीत येतो. श्रीनिवास यांची हत्या होण्याच्या आदल्या रात्री एस डी पी आयचे केरळमधील सचिव के एस शान यांचीही हत्या करण्यात आली होती. शान हत्या प्रकरणाची सुनावणी दोन फेब्रुवारीपासून सुरू होणार आहे.